अं, पहिला दिवस तुझ्या घराचा, तुला करमत का इथं?
करमत नाही रे, कल्याणची आठवण येते. कधी आम्ही कल्याणला येईल.
आठवण येते कल्याणची?
मला लय कसं वाटते ते, शांत आहे ना एकदम.
कल्याण येणार आहे. हा का गाईज, हे बघा जांभूल. याचा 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 पटापट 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 पटापट. ए, अर्धा झाड पडला. याचा जांभूल याचा पटापट गोला करा, पटापट गोला करा. काय दगड, काय द पकड पकड पकड, काढ काढ लले, काढ काढ मासा पकड.
भेटला भेटला.
गाई ललतानी मासा पकडला बघा. त्या आईला घ्या ना भाजी करायला, मस्त काम होईल आपला. चल भाजी करा आता. आंब्याच्या झाडाला आंबा बघा किती मोठा आलंय. आईला पिवला आंबा आहे ना पिकल्याला. आईला डेंजर डेंजर आंबा यो.
घबरे यार, काय बे यार.
दोन्ही दोन्ही बहिणी बघा लागल्यात. एका जागे मच्छी, एका जागेवरती पळ काय मशरूम. बाबा पला पला बाबा, बाबा हलू दात बित पडतील. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही कालच वस्तीला आलतो गीताच्या इथं. परवा दिवशी पूजा झाली ना, आज वस्तीला आलो गीताच्या इथं की यांना कुठंतरी नेऊ फिरायला मस्त.
फिरायला चाललो का जेवायला चाललो का तिकडं?
लाईट गेली तर आता आम्ही चाललोय ताईच्या इथं.
हवा बघ,
ताईचं आमंत्रण आले आम्हाला जेवाचा, बदलापूरमध्येच राहते ती.
आम्हाला हवा येऊ दे, हवा येऊ दे.
काय हवाय वा वा, लाईट गेली र शुक्रवारी, आज लाईट गेली.
लाईट गेली.
बा गीता, पहिला दिवस तुझ्या घराचा, तुला करमत का इथं?
करमत नाही रे, कल्याणची आठवण येते. कधी आम्ही कल्याणला येईल.
आठवण येते कल्याणची?
मला लय कसं वाटते ते, शांत आहे ना एकदम.
कल्याण येणार आहे. हा का
कल्याणला मजा.
मग अक्षयला देऊन टाक ना फ्लॅट.
अक्षय तुला आहे ना, कल्याणला मस्त वाटतंय पण.
मग बरं वाटतं की इथं इथं करमत नाही तुला
मला दुपारी रडायला आलं ना, म्हणजे आठवण येते एकदम.
का?
गेल्या अशी बसले शांत, आपला कल्याणच बरं आहे. नको इथं शांत असं ते भूताळ का मारतील कोणी मला, बाबा मला जाऊ दे.
काही नुसती फोन करायची मला करमत नाही इकडे हे ते, तुला जाऊ चला वस्तीला. तर मी आणि मंग्या काल वस्तीला आलो इथं. तर आता आम्ही ताईच्या इथं चाललोय, तिथे आमंत्रण केलं जेवायचं, तर तिथं जाऊ, तिच्या farmhouse जेवण वगैरे करू. आणि गिफ्ट्स आहेत ते तुम्हाला कमेंट आले मला की गिफ्ट दाखव, तर मी घरी आल्यावरती तुम्हाला गिफ्ट दाखव की काय काय गिफ्ट आला ते. अर्धे खोललं ते, अर्धे नाही खोललं ते. तर चला काय पटापट जाऊ ताईच्या इथं, मग मग भेटू.
हवा सुटली,
चला.
लाईट गेली.
लई पडला पडला. काय बघतोय? येईनी दिदीनी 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 दिदी तुमच्या आईला. बाबा बाबा बुक्या थांब थांब. दिदीनी दिदीनी मंग्यानी मंग्यानी आईचा आवली. चला काही निघू आपण,
थांब थोडी हवा खाऊ दे, लाईट गेली तर हवा खाऊन जाऊ.
चलो. तर चला काही आता गाडी काढली, आता निघलो आम्ही. मंडळी बसा पटापट, चला.
चलो चलो बैठ जाओ अंदर. गाडी क्रमांक सतरा अठरा.
खिडकी उघड रे अरे.
तर चला काहीच निघू ताईचं इथं. ज्या मुनी जायला पाऊस नाही ना, मला मोठी पण पकडायला जायचं होता, पाऊसच ना काय करणार.
उघडून काय ना पाठी
तर चला जाऊ. आता नदीमध्ये ती पूजेचा सामान फेकायचे. मग उडी मारशील का तू पण? आई शाबाश, चल बसा. तर चला मित्रांनो, चिकन धुवून आणले मिनी <laughs> मिनी चिकन आणले धुवून. तर आता मी तुम्हाला चिकन बनवून दाखवतो. हे पुरी काही काम नाही करत, मला सगळं करायला लागतं. ये रे मंग्या मोबाईल पकड. हे काही कामाच्या नाही, उलट फक्त खायच्या कामाच्या या सगळ्या. घे
वासू दे
अभि हे हा आहे चिकन. आता हा कसा होता जवळ ये जरा.
जवळ ये.
टाकू का?
टाक टाक, मी करतो टाक.
काय घाटू का?
चमचा घे ना, या पकड घे.
हे चिकन असं घाटून घ्यायचं. यांना काय येत नाही या बायांना, यांना सगळं मी शिकवलं पाहिजे.
अरे पण चमचा तर लाव ना पुराला.
असं पण असतं काय? अरे मला माहिती आहे सगळं, मी असंच. चला काही व्हिडिओ झाली करा आता तुम्ही. काहीच तुम्ही आता मजा बघा इकडे. काही तुम्ही बघू शकता गीता आज आंब्यासारखी दिसते.
ए ड्रेस तसंच आहे माझा.
आंबा आणि गीता आज सेम दिसते. पिवला पिवला योगे योगे.
ते डाग लागले. वास बघ किती भारी येतो.
अरे खाना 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 खाना
नंतर खाऊ छान. नको नंतर.
काय काय का
खाना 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 मोबाईल नाव बघू ना.
नको नाही.
खाना खाना थोडा थोडा खाना खाना.
नंतर नंतर.
काही दादा मच्छी आणले आणि या हिला मशरूम आहे, मशरूम, कारण यांची पूजा झाली ना म्हणून दीड दीड महिन्याला काही खायचं नाही म्हणून मच्छीला चिकन आणले ना, हिला मशरूम आहेत.
दीड महिना खायचा नाही. ए मला तर दोन दिवस नाही झाले.
पाहिजे का मच्छी?
ए नको.
मी काय बोलतो, गपचूप गपचूप काय नाही समजणार. <laughs> काही आता मच
ना.
आपल्याला बेटा जेवायची.
मच्छी फ्राय करायला घेतली. आता तीन बहिणी लागला ते कामाला.
ए ए माझ्या मशरूम मध्ये उडवल मच्छी साईडला करा.
<laughs>
पहिले पीठ ते घेतला.
काय घातला
पीठ
तू भाकरी येते का?
पीठ ना घेत आम्ही मग.
काय बोलतो?
आणि असं अरे असा खाऊन बघ एक नंबर.
वा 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 वा, इथं चिकन रेडी झालेलं आहे आमचा. गीताचा मशरूम बाकी अजून बनाचा.
गावठी
हा किती
दीड महिना बटानी सांगितले खायचा नाही बाबा.
बाबू श्रावण आहे काय?
कसा निघेल महिना श्रावण महिना.
अगं
मला वाटतं श्रावण महिना तर वास्तू शांती ठेवलं पाहिजे दिवाणी कसा हा दीड महिना त्याच्यामध्ये झाला असता म्हणजे टेन्शनच नाही ग.
<laughs>
श्रावण पण झाला असता आणि हा दीड महिना पण झाला असता वास्तू शांतीचा.
बरोबर आहे.
मग दीड महिना होता तर परत श्रावण निघतो. मी आहे तीन महिने.
वा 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 बाबा किती हो आंबा
हो अख्खा आयुष्य खायला.
ललित काय करते
तुला ते गव्हाचा शिव घास
<laughs> गाई.
नाही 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 जाऊ या बाई.
तर चला आता मस्त की मच्छी फ्राय करून घेऊ आपण.
ए जातो काय होतो?
हे दोन्ही दोन्ही बहिणी बघा लागलात. एका जागेवर मच्छी, एका जागेवरती प काय मशरूम.
मशरूम.
<coughs> बाबा एक नॉनव्हेज एक व्हेज, दोघींचे कॉम्पिटिशन लागले कोण लवकर बनवतोय. घेतलं वाटतं कोण जितल.
बाबा दोघी बहिणी आज काय ऐकत नाही. हा गीते, दोघी बहिणी आज ऐकत नाही,
गरम झाले इथं.
हो ना,
नुसती कॉम्पिटिशन लागले.
त्यांच्यामध्ये पाहुणे आल्या ना, आम्हालाच करून द्यायला लागत नाही.
एक मच्छीवाली
ओय, दोघीचा पाठवून एक एक टाकेन.
ठीक कला
हो, सोनच करायला बिला ना, माझं नाव घेतात त्या.
हा ना, लचंत नाव खराब करतात.
हे पाहुण्या नाही निघायचं कामाला लावले गाई.
गाई पाहुण्याला कामाला लावले.
मी नाही लावला, त्या स्वतःच बनवत्यात.
<laughs>
ए किती बच्चे किती तिकडं.
मिल्यावाले हो बघा, हे चंद्रने काय अन्याय करते आमच्यावर.
तीन बहिणी तिन्ही येड्या.
आम्हाला देवाला बोलायला स्वतः आम्हाला कुठवली कामाला.
बनवा पटापट, चला पोरांना भुका लागला आमच्या.
काय ना
ओय मशरूम मध्ये बांगडा टाकशील साईडला कर.
<laughs> ए लले, तिचा उपवास आहे, तू काय हे करते?
हा
बाबा पाला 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 बाबा बाबा हलू दात बित पडतील. तर चला मित्रांनो, आम्ही जेवायला बसलो इथं. मस्त मच्छी, चिकन, पापड बिपड. गीता शेतचा काय उपवास आहे, मशरूम वाली माणसं आहेत ती, ती काय जेवणार नाही उलट.
हो ना.
तर मग आम्ही सगळी जेवायला बसलो. पहिले ताव मारायला घेतले आम्ही.
हा मला खाव
गीते कुठे आहे तुझा <laughs> मशरूम का?
माझा मशरूम आता खा तुम्ही बांगडा.
<laughs> तर चला आम्ही जेवण घेऊ पटापट. नाही चला आता आमचा जेवण वगैरे झाले. आता आता आम्ही टाइमपास चाललो इथं फार्म मध्ये. बघा जंगलाच्या आतून चाललोय आम्ही आता, जंगलाच्या आतून. लय बेकार जंगल हो. आता इथं जरा थांबू बिंबू जरा बघू आंबा बिंबा आहेत का. म्हणजे जरा गीताच्या घरी जाऊ डायरेक्ट. एवढी झोप आली ना मला, जाम डेंजर झोप आली.
मला पण
इथं ह्यो टंगा किती.
गेट कुठे? गेट उघडेल मग या.
चला मग आता गेट खोल बेटा.
बेटा
योच का? हा योच. आईला मग टॅटो भारी आहे रे.
दुसरं आहे, जाऊ तिकडे. बेटा
काय बोलतेस? चलो अंदर.
झोप आली मला पण.
मग आता जांभळीच्या झाडावरती चढतोय. पडला तर प्या त्याला पॅन्ट भारी घातले, बॅगी पॅन्ट प्रोफेशनल.
जांभूलच येईल खाली. नीट चढ.
ए खाली किती खाली पडला याचा ना या.
तू का बिया चुकून चुकून
<laughs> बाबा चढला चढला.
माकड चढला.
पडशील का मग या? पडशील रे.
मॅगी बघायची, मॅगी होईल.
बाबा. पॅन्ट पॅन्ट लय आवडले मला याचे किती.
अरे खाली पडला तर मॅगी होईल याची फार
<laughs> मंग्याने घातले बॅगी, तो पडलं होईल त्याची मॅगी आहे का?
मॅगी. आंग्या पण नाही त्याला पकडायला.
अरे एक दोन तरी फेक बाबा.
एवढं लांब आलो बदलापूर वरून.
नाही माकड चढले बघा एक. ए बाबा काय पडलं रे?
बाबा काय पडलं रे?
त्या आईला मोबाईल फोन टाकशील रे.
माकडान पाडलं.
ए एक दे जांभूळ खायला, एक दे मला.
एक देऊ ना पण
गाईज हे बघा जांभूल. याचा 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 पटापट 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 पटापट. ए, अर्धा या झाड पडला. याचा जांभूल याचा पटापट गोला करा, पटापट गोला करा.
अरे येता येता मग फुटली ना रे.
हलवा का बकरीच्या लेंड्या उचलतील.
शी, ही पण फुटली.
<laughs> मग तरी धुवून काच्या.
उचल ना ग. हा थांब थांब मागा दोन मिनिटं.
सोडू का?
हा सोड.
नको.
हा गाईज गाईज बघा जांभूल भेटले. जांभूल पिकल्या झाडाखाली
अरे मग
चांगला
ढोलकुनाचा.
या आता आता बघ ना नंतर काय झालं रे.
गाईज जांभूल
बाय एकट्याने खाल्ला
या आता परत एकदा हॅलो, आता एकदा
मस्त.
एक दे चांगला दे
मग या आता एकदा
मग
दे ना चांगला
नको पला पली आणि
मग आलो मग आलो
चांगला दे
मग हॅलो
नाही नाही हॅलो हॅलो अरे मग हॅलो ना.
आता दे चांगला
मग झाड आले ना रे, पडतील बरोबर बघ ना.
अरे हॅलो. हा झाडाला किती जमा करा जमा करा जमा करा. हे पडली बघ. पाला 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 जमा करा जमा करा. या आलं एक पडत नाही.
ये. ही गाणे
बघू किती भेटले बघू.
दोनच पण यार ती या बघ ना
गाणे
काय खा ना धुवाची ती.
काय नावाने दोन काय लागतील माती ना.
इथे बाबा काय काटा वेळा पडतात ते.
अरे मा
याचा आंबा तोड बस झाला सर, बस झालं एक मला.
एक हात आम्हाला दे ना एक कॅच पकड आक्या मैं कॅच पकड काय
एक एक
मना हा
तुला नाही. हम्म याला दे ग वामण्याला दे याला.
मना बा ए एक गेला तू.
मित्रांनो आम्ही तिकडे त्या जांभली मंग्या चढल्याला. इथं बा जांभला हाताच्या खाली आहेत. घे किती आता तोड हाताच्या खालची जांभला तोड.
पाणी ना रे.
जायला त्या झाडावर चढलेला मंग्या बिचारा हाताच्या खालची तोडा.
काय यार, आता खाऊन दे मला.
तुम्ही कशा लागते गावठी वाटते एकदम अशी.
गावठी गोल वाले
हे बघा गोल गोल. हे गोड आहे ते ना घशात लागत होते.
हे गोड हे गोड आहेत.
थोडा आलं ते जवळच्या जवळ.
मग असं काय
खा आता खा रे आता लय खरं ना.
घे काय ना मला घास लागतो ते माझा आंबा.
काय किती फोटो काढायचे आहेत. अगं तू आंबा दिसतोय ना यो जांभूल.
अरे इकडे
क्या रे ऐसा बोल रहा है तू, क्या ऐसा बोल रहा है रे तू?
जांभलीच्या खाली आंबा. <laughs> काय मला आंबा शोधतोय. आंबा कुठे? आंब्याच्या झाडाला आंबा बघा किती मोठा आलंय. आईला पिवला आंबा आहे ना पिकल्याला. आईला डेंजर डेंजर आंबा यो.
घबरे यार, काय रे यार डोंग्या काय गप्पच
डोंगी
पिवळा आंबा पिकला तो.
सोंग्या.
आंब जांभूल पिकल्या झाडाखाली.
ती काय बघते
जांभूल नाही पिकली बागाचा पिकला नाही तो आंबा.
मासे मासे तिथं
काय मला दाखवत का जाना.
दादा आई तिची बोलते लग्नाला दोन वर्ष थांबा. नाही चला तिकडे जाऊ. बघा मासे बघा कायला किती.
बघ वल्गन आली वल्गन.
हो वल्गन आली लय मोठी वल्गनी. मंग्या धर ना आण एक पकडून आण.
मी दाखते मग गेला काय
झालं तुला येतं पकड थांब आलो थांब खाली.
आपण इथून बघू.
चल चल ती शापूरवाली आहेत ना.
मावशी तुझ्या बाबूला घे.
भेटला का? हा भेटला का? जा मग घुस डायरेक्ट घुस. पकड डायरेक्ट पकड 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 पाच सहा पकड.
सगळं सुचतात.
त्याला किती
अरे ते काय येते का तो झालं हे
मग या पळाले सगळे. मग तिकडे चल.
दोघं टक्कर
थांबा बाई साबी पिन. ते मासे पकडा बघा इथं. ज्याला एक मासा भेटत नाही ना. इथे ये ना.
काय ते काय भेटणार आहे.
छी
या या हे हे आक्या मग ते बघ.
हा
किती आली नदीची बाबा पाणी.
काय दगड काय द पकड पकड पकड, काढ काढ लले, काढ काढ मासा पकड, काढ या पकड ज्या आईला.
भेटला भेटला.
अरे अरे काय आहे? ज्या आईला तर एक मासा भेटत नाही ना.
थांबा,
कधीपासून शोधता ते, एक एक मासा भेटत नाही ना खड्ड्यात. मंग्या भेटेल का?
हा यो बघ.
ये मंग्या चल.
बरोबर बरोबर भेटते. अरे
टाको थांब थांब. गाई ललतानी मासा पकडला बघा. त्या आईला घ्या ना भाजी करायला, मस्त काम होईल आपला.
पलतो पलतो.
चल भाजी करा आता. या ते जा पाण्यात सोड जा, मटर कर.
ए पलंड सोडू सोडू जरा पाण्यात मडन.
आम्ही आलोय चिकूच्या बागेमध्ये ना. मला बघा चिकू कसं एकटे खातात, दे ना ग थोडा
द्या ना मला पण.
आताच पडला.
थोडा दे ना. बघा आता ताजा ताजा पडले मस्त चिकू.
एक चिकू काकी म्हणा.
खाली बघ किती पडलं.
हम्म गोडी रे, जाम गोडी.
जाम गोड.
काकी दे ना.
गाय किती चिकू जेव्हा.
दे ना काला थोडा.
ए चुकी मातल्या
ए बघा चिकू तोडून आला ते. चार चिकू झाडावर चढलेले वाटते तू. हा कुठे गेलता?
चिकू थोडा घेतो.
आईला तर बस झाले रे. तर चला आता आम्ही व्हिडिओ बनवून झाले, आता आम्ही चाललो घरी. आणि आंबा खातो इथं. दे ना ग पटकन, दे ना पटकन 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 दे ना
कुठं जायचं तुला?
चला
पटकन.
चला.
थोडे ते
तुमच्या तोंडाला पाणी येते मला माहिती आहे, मला माहिती आहे सगळं.
गावठी आंबा आहे, त्याला नाही फळ येणार.
काय आता मी चाललो गीताच्या घरी, तर जातो जरा आराम बिराम करतो, मग रात्री मी जाईल माझ्या घरी आपल्या कल्याणला. चला यांना घेऊन जातो घरी आता. गाई आता झोपून उठलोय, संध्याकाळचे सहा वाजलात. आता काला चहा आणि शिलेश आहेत. गीताने तर काही दूध बीध काही आणला नाही इथं बाबा. हा कल्याण कल्याणला असं दूध बी सगळा भेटतो इथं काय यावा दुकाना माहित नाही काहीच का?
दुकानं माहित नाही ना रे आम्हाला.
माहिती करून घ्या.
काय दिलं कमेंट मध्ये दुकानं सांगा कुठे इथं.
आता सध्या नवीन आहेत ना आम्ही तर.
गाई एवढा मस्त झोप आली ना, आणि गिफ्ट खोललं होतं, माझा इच्छा नाही माझी, पण इथं जास्त गिफ्ट आहेत मरू दे बोलत जातो घरी.
हे दाख तोंडात धुवा मारून.
जिमला खाडावेला माझ्या थोबाडा बघा हे बघा आता सगळे उठला ते बघा, मग काय पण झोपला. चला गाई मस्त चाय बी पिऊ, त्या मग मी घरी जा निघतो मग. चलो चला गाई आता मी चाललो घरी. आणि चला मंडळी, काय गीता काय देते पेढे पिढे?
अरे नका रे, आम्हाला टाकून जाऊ इथं.
या काय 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 नाही पण अरे बाबा घुसवते पोटात. किती जाऊ का?
आम्हाला इथं करमत नाही.
रडू बिडू नको किती.
अरे मला येऊ द्या कल्याणला.
राहा इथंच राहा,
<laughs>
आपला कल्याणच भारी.
बरी आहे.
हा
बिल्डिंग मध्ये शांतता वाटते ना. आपल्या कसं आरडाओरडा असतो, मस्ती करायला तिकडे मजा मस्ती.
बरोबर आहे, जाऊ दे, उद्या येणार आहे ना तू?
तर चला काही हे हे उद्या येणार आहे, याला लग्नाला जायचे म्हणून.
आहे मी येईल उद्या.
तर आता मी आणि मंगेश तो सात वाजला रे, सात वाजला रे.
अरे म्हणून म्हणजे तिकडेच मी राहणार ना.
लय पाऊस आहे बाबा, म्हणजे पाऊस येणार आहे.
कुठं पाऊस पडतो येणार म्हणजे सांगितले पावसाने तुला.
आज जिमला बघ गेलो जाईल, जिमला गेलो जातो ना झोपतो डायरेक्ट मस्त. तर चला काही मस्त वातावरण झाले, फिरत फिरत जाऊ आपली आर फाय घेऊन. बुम बुम बुम.
बुम बुम बुम.
बाय. चला टाटा करा. तर अरे मंग्या झोपतो वापस.
बाय बाय.
बाय.
आम्ही येतो उद्या दुपारपर्यंत.
आरू यू आता मारू लले टाटा.
ए आई, ना उद्या दुपारपर्यंत येतो.
या या सर, बाय बाय.
बाय बाय बाय.
चला काही जाऊ घरी आम्ही. Bye bye. अरे नका लिपमध्ये येऊ चला.
चला आम्ही चाललो.
घरी लय झोप आलती, आता बरं वाटतंय. सहाव्या माल्यावरी खाली आहे.
कोण गेले सावे झाल्यावर?
आता किती टाटा करू.
ए गेले खाली, कोण गेले?
<laughs> वरती गेले.
काठी काढ, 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 ते काय?
खरे मारती बरोबर आली का? चला खोल रे. कोण आहे का? कोण आहे रे?
कोण भूत आहेत?
चला खोल मग या.
अरे आज चेंबेल.
नामदेव.
पचास बोलाय क्या?
अरे लय पैसे नाही.
याला कापीला कोणी बदलापूर.
तर चला काही आता मी चाललो. जर काय काय ए अरे तर काही ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका.
Bye bye.
Bye bye.